और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत. इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन, बजाज व निओ मोशन यांच्या संयुक्त माध्यमातून पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील 20 दिव्यांग बांधवांना त्यांच्या आर्थिक व सामाजिक कल्याण करणे व त्यांना आर्थिक सक्षम करणे या अनुषंगाने दिनांक 15 ते 21 जुलै 2024 दरम्यान हॉटेल प्रेसिडेंट येथे निवासी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणानंतर लाभार्थ्यांना इलेक्ट्रिक थ्री व्हीलर बाईक देण्यात आली व झोमॅटो मार्फत रोजगार देण्यात आला. या 7 दिवसांमध्ये लाभार्थ्यांना संवाद कौशल्य, विक्री कौशल्य, आर्थिक नियोजन इत्यादींचे सुद्धा प्रशिक्षण देण्यात आले होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Shri Ravishankar sir, national team lead, Shikha Satwani, HR head, Shri Rahul Kamble, प्रकल्प समन्वयक, श्री दीपक बैसाणे, सोनल तळेकर, नीरज आगमकर, सुमेश खिल्लारे, एक्झिक्युटिव्ह इम्पॅक्ट गुरु फाउंडेशन यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच doctor Aman Kaur, department national lead Bajaj व Surabhi Patil, senior manager CSR Bajaj यांनी सहकार्य केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांच्या जीवनात आशेचा नवा किरण येईल ही अपेक्षा आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.